न्यू एज फायर प्रोटेक्शन कंपनीचे विद्युत वाहिनी टाकण्याचे काम रस्त्यावरूनच, मनसैनिक आक्रमक. ढेकू आडोशी रस्त्यावरून न्यू एज फायर प्रोटेक्शन industries कंपनीसाठी उच्च दाबाची विद्युत केबल टाकण्यासाठी रस्त्याच्या साईड पट्ट्या खोदल्या जात आहेत. हे काम करताना सुरक्षेची काळजी घेतली जात नाही. तसेच वरच्यावरच केबल टाकली जात असल्याने अपघात घडण्याची शक्यता आणि नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची भीती असल्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी चिंचवली गावच्या बस स्थानकाजवळ काम बंद केले होते. या घटनेला 5 दिवस ओलांडून गेले तरी जैसे थी परिस्थिती असल्यामुळे मनसैनिकांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेत कंपनीचे व्यवस्थापक आणि वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
लाईनचा प्रकरण चालू आहे. चिंचवली गोहे ते ढेकूपर्यंत जी हाय व्होल्टेज 22,000 व्होल्टची लाईन जी टाकलेली गेली आहे, ती लाईन अक्षरशः चुकीच्या पद्धतीने टाकली गेली आहे. हे आम्ही कंपनीच्या निदर्शनास आणलं, हे आम्ही MSCBच्या निदर्शनास आणलं. कंपनीचं म्हणणं एवढंच आहे, कंपनीने आज हात झटकलेले आहेत. कंपनीने MSCBच्या साहेबांना सांगितलेलं आहे की PWD आणि MSCB ह्याच्या पुढं ते सगळं प्रकरण बघून घेईल. कंपनीने पैसे दिले लाईनसाठी म्हणजे हात झटकले असं आहे का? उद्या सेफ्टीची बाजू कोण घेणार? उद्या जर काय घडलं, अपघात, एखादा अपघात घडला, साहेब बोलायचं इथे येऊन बोला. जर एखादा अपघात घडला, कंपनी जबाबदार राहणार आहे का? आमचं निवेश कंपनीला एवढंच सांगणं आहे, तुम्ही जी लाईन अनधिकृत टाकलेली आहे ती लाईन लवकरात लवकर व्यवस्थित करून घ्या. तुम्ही म्हणता कॉन्ट्रॅक्टर झोपला आहे, कॉन्ट्रॅक्टर आजारी आहे, हे कारण चालणार नाही. लवकरात लवकर लाईन टाकून घेतली पाहिजे. MSCBच्या साहेबांना पण आमचं एक विनंती असेल की तुम्ही लवकरात लवकर काम चालू करून घ्या.
खालापूर तालुक्यातील साजगाव आडोशी रस्त्याच्या साईडपट्टी विद्युत केबल टाकण्यासाठी खोदण्यात आल्या आहेत. या भागात अनेक कारखाने असल्याने वाहनांची मोठी वर्दळ सतत सुरू असते. रस्त्याची एक बाजू खोदण्यात आल्याने अपघाताची भीती आहे. विशेष म्हणजे सुरक्षेचे कोणतेही नियम न पाळता संबंधितांनी बिनदिक्कतपणे खोदकाम सुरू केल्याने मनसेचे शाखा अध्यक्ष शुभम पाटील, पंचायत समिती विभाग अध्यक्ष अक्षय खेळेकर, जिल्हा परिषद विभाग अध्यक्ष विशाल पाटील, खोपोली शहर उपाध्यक्ष स्वप्नील कुंडले, उपशाखा अध्यक्ष मनोज पाटील आणि मनसैनिकांनी काम बंद केले होते. ठेकेदार रवींद्र देशपांडे, न्यू एज फायर प्रोटेक्शन कंपनीचे HR manager Sanjay Ganve, Sandeep Pingale, वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता दादा यमगर यावेळी उपस्थित होते. मनसेच्या कार्यकर्त्यांनी सत्य परिस्थिती दाखवून दिल्यानंतर शनिवारपर्यंत शासकीय नियमानुसार काम करून देण्याचे आश्वासन ठेकेदार रवींद्र देशपांडे यांनी दिले होते. संदीप ओहाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.